आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
आज तरी वरिष्ठांमध्ये अशीच चर्चा आहे, आपण राज्यात सरकारमध्ये महायुतीत एकत्र आहोत. खाली सुद्धा नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील, नगरपालिका असतील, हो पुढच्या जिल्हा परिषदा असतील, आज तरी महायुतीत लढण्याच्या संदर्भातली चर्चा वरिष्ठ स्तरावर आहे. तिन्ही पक्षांनी मिळून एक सहा लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीत निर्णय घेतला जाईल. निर्णय घेऊन तो वरिष्ठांकडे दिला जाईल, वरिष्ठांकडून आदेश होतील आणि मग त्याच्या दृष्टीनं आम्ही आता प्रत्येक मंत्री असतील किंवा प्रमुख असतील पक्षाचे, त्यांना प्रत्येकाला राष्ट्रवादीच्या मार्फत काही जिल्हे वाटून दिलेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये जाऊन साधारण तिथल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची एक मनं आजमवायची आणि तसा संदेश, तसा निरोप हा वरिष्ठांना द्यायचा. त्यानंतर वरिष्ठ निर्णय घेतील, तो आम्ही खालीपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
महायुतीमध्ये जे सेटिंग आमदार आहेत ते इतर जे महायुतीतले इतर पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, यांना जमू देतील पक्षाचं काम करायला?
तशी हरकत येऊ नये, कारण सरकारमध्ये काम करत असताना ते जरी इतर पक्षांचे असतील किंवा स्वतंत्र असतील तर त्यांनाही सरकारमध्ये जे कामकाज होतं त्याच्यात विश्वासातच घेतलं जातं, त्याच्यामुळे ते वेगळं असं काही विचार करणार नाहीत.
सध्या अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावरती जे आरोप होतोय, पक्ष म्हणून काय वाटतंय, काय भूमिका आहे?
काय झालंय आता, आरोप प्रत्यारोप हे प्रत्येक इलेक्शनच्या सुरुवातीला हे होतच असतात आणि त्यातले त्यात दादा हे एक राज्यातलं टार्गेट असतं विरोधकांच्या दृष्टीनं आणि मग हा एक वेळेवरचा मुद्दा म्हणून त्यांनी काढला आहे. आता त्याचा खुलासा दादांनी केला आहे, त्याच्यावर चौकशी समिती मुख्यमंत्री महोदयांनी नेमलेली आहे. म्हणजे जे आहे ते पारदर्शकता थोड्या दिवसात समोर येऊन जाईल आणि दादाला टार्गेट केलं नाही तर विरोधकांना ते भांडवलच दुसरं काही राहत नाही, असं एकूण जनतेत चर्चा आहे.
सध्या राज्यामध्ये कसं वातावरण राहील महायुतीला?
राज्यात महायुतीने लढले, काही ठिकाणी अपवादात्मक मला वाटतं स्वतंत्रसुद्धा किंवा मित्रत्वाच्या दृष्टिकोनातून सुद्धा काही ठिकाणी लढले जातील असंही वाटतं. परंतु वातावरण अतिशय चांगलं आहे, कारण जे काही आसमानी संकट आहे, जे निसर्गाची अवकृपा म्हणू किंवा अतिवृष्टी म्हणू, त्याच्यातून शेतकऱ्याला खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य करण्याचं, आर्थिक घडी कशी होती काय होती याच्यापेक्षा रडत राहूपेक्षा खूप चांगली मदतीचा हात त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिला आहे. महिलांसाठीचे निर्णय, युवकांसाठीचे निर्णय, विद्यार्थ्यांसाठीचे निर्णय, असे खूप चांगले निर्णय, विधायक निर्णय त्या ठिकाणी घेतलेत. त्यामुळे निश्चितच महायुतीला राज्यभरात चांगला प्रतिसाद मिळेल.
सर, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिकेनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात, मात्र शेतकरी सध्या कर्जमाफीची मागणी करते, सरकार कसं बघता येईल?
शेतकरी कर्जमाफीची मागणी करतात, आम्ही देखील त्या मागणीशी सहमत आहोत. आम्हीही अनेक संघटना येतात, शेतकऱ्यांच्या संघटना येतात किंवा युवकांमधून, कारण आताचा शेतकरी हा काय निव्वळ नागरधारी शेतकरी नाही, तर वेल क्वालिफाईड शेतकरी म्हणून, एक उद्योजक म्हणून त्या ठिकाणी तो उतरला आहे आणि तो अडचणीत त्यावेळेला निश्चितच सरकारची जबाबदारी आहे का एक एक शेतकरी अनेक लोकांना त्या ठिकाणी मजुराचे मजुरीच्या माध्यमातून किंवा उद्योगाच्या वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेतकरी हा मदत करत असतो. म्हणजे शेतकरी हा मुख्य पाया आहे असं सरकारमध्ये सुद्धा तशी चर्चा होत असते आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भातला निर्णय नेहमी सरकारमधले प्रमुख हे घोषणा किंवा आश्वासित करत असतात. का यंदाच्या ह्या सगळ्या परिस्थितीचा ओव्हरऑल विचार करून पहिल्या स्टेजमध्ये तरी पीक कर्ज हे माफ करण्याची घोषणाच त्या ठिकाणी केलेली आहे.
तीस जून तीस जून ही तारीख दिली, काय वाटते होईल शेतकऱ्यांसाठी कर्ज?
होऊ शकतं ना, कारण आता केंद्रानेही चांगली मदत केलेली आहे. सुरुवातीला असं वाटत होतं जर केंद्राने ह्या अतिवृष्टीला मदत केली नाही तर सरकार जास्त अडचणीत येईल, पण केंद्रही चांगल्या पद्धतीचं मदत करते. म्हणून शेतकऱ्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी तीस तारीख जी काही अंतिम दिलेली आहे त्याच्यात कर्जमाफी, पीक कर्जमाफी ही त्या ठिकाणी केली जाईल.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.